नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत ओल्या तुरीचे लवट. सर्वात आधी गॅसवरती आपण 2 कांदे भाजून घेणार आहोत, त्याचबरोबर आपण खोबरंही भाजून घेणार आहोत.
बिरबिर नजराला नाजूक साजूक भासर, लावून चांद सरला कुठ. बांधावर पाय हाती आभाळ.
आता आपण ह्याची साल काढून मिक्सरमध्ये घालून घेणार आहोत आणि त्यानंतर त्यावरतून 4 ते 5 पाकळ्या लसूणचे घालणार आहोत आणि अद्रक घालणार आहोत व ह्या सगळ्याला बारीक करून घेणार आहोत. आता
कानामध्ये छुन छुन
तुम्ही पाहू शकता ह्याची पेस्ट तयार केलेली आहे आपण. आता आपण एक कढई घेणार आहोत. कढई तापल्यानंतर त्यामध्ये तेल घालणार आहोत. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये आपण जिरे, मोहरी, कढीपत्ता घालून त्यामध्ये तयार केलेली पेस्ट घालून मिक्स करून घेणार आहोत. आता आपल्या ह्या मिश्रणमध्ये आपण घालणार आहोत लाल मिरची पावडर, धनेपूड, गरम मसाला, घाटी मसाला आणि चवीनुसार मीठ घालून मिक्स करून घ्या. तेल सुटल्यानंतर त्यामध्ये पाणी घाला. आता आपण मिक्सरमध्ये ओल्या तुरीचे दाणे, लसूण, अद्रक, मिरची, अजून मग कोथिंबीर, जिरे आणि मीठ घालून त्याची पेस्ट बनवून घेणार आहोत आणि एका भांड्यामध्ये काढून त्यामध्ये 2 ते 3 चम्मच बेसन, अर्धा चम्मच हळद घाला व मिक्स करून घ्या. भाजीला उकळी आल्यावरती त्यामध्ये ह्याचं मिश्रणचे गोळे बनवून सोडून घ्या त्यामध्ये.
असा कसा रंग आज गुलाबी उन्हाचा, फुलवानी गंध जणू पाचोळ्याला आला कसा. कानावर हाक जर दूरवर नाही कोणी, डोळ्यावर चाप आता झोप नाही घाई मनी.
आता त्याला मिक्स करून घ्या, म्हणजे पलटून घ्या त्या गोळ्यांना व भाजीमध्ये मिक्स करून घ्या.
गाव बरं उन्हाळा झुम झुम झुमाड, रुसलं हसलं फसलं.
आता ह्या गोळ्यांना थोडंसं शिजून देण्यासाठी आपण 1 ते 2 उकळी काढून घेऊया.
खुळ्यावानी झाला.
त्यावरून आता आपण कोथिंबीर गार्निश करून घेणार आहोत. अशा प्रकारे तुम्ही भाजी ट्राय करा. गावरान पद्धतीने आपण बनवलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.